दाकट देशा कणखर देशा.
महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंगल कलश यात्रा आणि या मंगल कलश यात्रेच्या शुभारंभापूर्वी उत्सव गौरवशाली परंपरेचा वारसा, समृद्ध इतिहासाचा गौरव महाराष्ट्राच्या पवित्र भूमीचा रत्नागिरी जिल्हा, मंगलमृदा गाव आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. आंबडवे रत्नागिरी जिल्ह्याच्या मंडणगड तालुक्यातील एक छोटे गाव. मंडणगड या तालुक्याच्या ठिकाणापासून स्मारक आहे, जे एक पंचतीर्थ आहे. डॉक्टर बाबासाहेब यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या आंबडवे भूमीची मंगल मृदा. त्यानंतर उत्सव गौरवशाली परंपरेचा वारसा, समृद्ध इतिहासाचा मंगलमृदा, कसबा, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी. रत्नागिरी जिल्हा औरंगजेबाच्या सैनिकांनी मराठ्यांचे राजे छत्रपती संभाजी महाराज यांना कसबा येथील महाराज यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या भूमीची मंगल मृदा कलश. अशा अनेक ऐतिहासिक ठिकाणची मंगल मृदा आणि मंगल जल कलश यांचे पूजन या ठिकाणी सन्माननीय आमदार यांच्या उपस्थितीत, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे.